समाजासाठी, समाजाला आरक्षण मिळण्यासाठी, समाजाचं कल्याण करण्यासाठी, समाजाला सोन्याचे दिवस येण्यासाठी त्या ठिकाणी त्यांनी स्वतःच्या नोकरीचा राजीनामा दिलेला आहे आणि त्या ठिकाणी ते समाजाचं काम करतायत. आज जर आपण पाहिलं तर त्यांचे पाय जर बघितले तर पाय पूर्णपणे चिघळून गेलेले आहेत. आज आपल्या पायाला जर काटा मोडला तर आपण एक किलोमीटर सुद्धा चालत जात नाहीये किंवा भाजी आणण्यासाठी सुद्धा आपण एक किलोमीटर चालत जात नाही. आज विष्णुभाऊ मीटर या ठिकाणी समाजासाठी चालत जात आहेत. पण आपण या ठिकाणी मी आपल्याला विनंती करणार आहे, विष्णुभाऊंना बळ देण्यासाठी डिसेंबरला आपण एक दिवस काढायचा आहे. तीनशे पासष्ट दिवस विष्णुभाऊ आपल्या सोबत आहेत. फक्त विष्णुभाऊसाठी एक जर दिवस काढला तर मांगाच्या हातामध्ये प्रशासनाच्या चाव्या दिल्याशिवाय विष्णुभाऊ राहणार नाही. मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी अनेक झेंड्यांच्या पाठीमागे आपण जय जय करत फिरलेलो आहे. आपल्याला सतरंजा उचलल्याशिवाय काहीही दिलेलं नाही या सत्ताधारी लोकांनी. आज झेंडाही आपला आहे, दांडाही आपला आहे. जर पिवळा झेंडा तुम्ही हातात घेतला तर इतर सगळे झेंडे तुमच्या हातात येणार आहेत. म्हणून या पिवळ्या झेंड्याला ताकद देण्याचं काम आज आपण करायचं आहे. विष्णुभाऊंच्या माध्यमातून आज शेकडो वर्षानंतर हा नेता या ठिकाणी जन्माला आलेला आहे. बघा, आजपर्यंत मी तुम्हाला सांगेन की आपल्याला आमदार मिळाले आहेत, खासदार मिळाले आहेत, मंत्री मिळाले आहेत, इथून पुढे सुद्धा मिळणार आहेत, मिळत जाणार आहेत. परंतु या ठिकाणी विष्णुभाऊ सारखा नेता मिळणार आहे जो निस्वार्थी आहे. कोणत्याही पदासाठी, कोणत्याही खुर्चीसाठी या ठिकाणी विष्णुभाऊंनी या ठिकाणी हा प्रपंच मांडलेला नाहीये, तर समाजाच्या कल्याणासाठी हा प्रपंच मांडलेला आहे. त्यामुळे आपण विष्णुभाऊंना या ठिकाणी ताकद देण्याचं काम या ठिकाणी करायचं आहे. आपल्या सर्वांची या ठिकाणी एवढे प्रेम या ठिकाणी विष्णुभाऊंना दाखवलं, अशाच प्रकारचं प्रेम आपण त्या ठिकाणी दाखवावं. घराला कड्या कुलप लावा, तरी कुणीही थांबू नका. एक दिवस मांगासाठी द्या. त्या ठिकाणी जर एक दिवस मांगासाठी दिला तर तीनशे पासष्ट दिवस आपल्याला मिळणार आहेत, चांगले मिळणार आहेत. त्यासाठी पुन्हा एकदा आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.